नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण खूप सुंदर असे पेन ठेवण्यासाठी पाउच तयार करणार आहोत. आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे पेन असतात, ते ठेवण्यासाठी आपण एक कापडी पाउच तयार करणार आहोत. यासाठी मी ब्लाऊज पीसचे तुकडे घेतलेले आहेत, त्याचाच वापर करून आपण खूप सुंदर असे पाउच तयार करणार आहोत. चला तर आपण व्हिडिओमध्ये पाहूया कसा पाउच तयार करायचा ते ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेल्या कापडापासून. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. खूप सोप्या पद्धतीने आज आपण पेन ठेवण्यासाठी पाउच तयार करणार आहोत. चला तर आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहूया. हे पहा मैत्रिणींनो, आपल्याकडे ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेला ब्लाऊज पीस आहे, याचाच आपण वापर करून खूप छान असे पेन ठेवण्यासाठी पाउच तयार करणार आहोत. आपण यामध्ये बरेच पेन ठेवू शकतो. तुम्ही याची उंची व रुंदी तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. तुमच्याकडे जास्त पेन असतील तर तुम्ही जास्त याची रुंदी घेऊ शकता. हे पहा, याची रुंदी आपण इथे अशी घेतलेली आहे. याची उंची 7 इंच आहे व रुंदी 13 इंच आपण घेतलेली आहे. आपण यासाठी याला वरच्या बाजूने झाकण्यासाठी कवर तयार करणार आहोत. त्यासाठी आपण हे कापड घेतलेलं आहे. याची रुंदी 4 इंच आहे, उंची 4 इंच आहे व रुंदी 13 इंचच आहे. हे पहा, हे आपण याला चिटकवण्यासाठी हे घ्यायचं आहे. आपण आता हे जे कापड आहे ते दुहेरी घेतलेलं आहे, ते आपण दोन साईडने टिपा मारून उलटसुलट करून घेऊया व जी एक बाजू आपली ओपन राहील त्या साईडला सुद्धा आपण इथे टीप देऊन घेणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने आपण आपल्याकडील पेन ठेवण्यासाठी पाउच तयार करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला स्क्रिप्ट करू नका, म्हणजे यामध्ये दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स आपल्याला लक्षात येतात. हे पहा, आपण हे उलटसुलट केलं आहे. आपण आता याला वरच्या बाजूला टीप देऊन घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता, ही अशी आपण टीप दिलेली आहे. आता आपण हे जे दोन तुकडे आहेत त्याला अस्तर बसवून घेणार आहोत. हे चौकोनी तुकडे याला आपण अस्तर बसवून घ्यायचं आहे. उलटसुलट बाजू पाहून आपण अस्तर बसवून घ्यायचं. 4 टिपा याला देऊन घ्यायच्या व एक्स्ट्राचं जे आपल्याकडे कापड राहिलेलं आहे ते कापड आपण साईडने कट करून घेणार आहोत. हे पहा, हे असे आपण दोन्ही तुकडे शिवून घ्यायचे आहेत. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती टाकाऊतून टिकाऊ अशा बऱ्याच वस्तू तयार करून दाखवलेल्या आहेत. ताटावरचे वेगवेगळ्या प्रकारचे 30 ते 40 रुमाल तयार करून दाखवलेले आहेत. त्याचबरोबर दरवाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचे तोरण तयार करून दाखवलेले आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे पर्स व पाऊच, पिशव्या, बॅग तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. हे पहा, हे आपण साईडचे कापड कट करून घेणार आहोत. दोन्ही तुकड्यांचे आपण असेच साईडचे कापड कट करून घ्यायचे आहे.
तुम्ही येथे जर जाड ब्लाऊज पीस वापरला तर तुम्हाला अस्तर बसवण्याची गरज नाही आहे. आता आपण या ब्लाऊज पीसला जो चौकोनी तुकडा आपण शिवून आधी तयार केलेला आहे तो बसवून घ्यायचा आहे. हे पहा, हा तुकडा आपण येथे शिवून घ्यायचा आहे. तुम्ही याला काजे बटनसुद्धा करू शकता, तुम्ही तुमच्या आवडीनुसार येथे शिवून घेऊ शकता. हे पहा, हे आपण असे शिवल्यानंतरनं आता आपण यावरती दुसरा जो तुकडा आहे तो ठेवून शिवून घेणार आहोत. हे पहा, हा तुकडा आपण यावरती ठेवायचा आहे व तो शिवून घ्यायचा आहे. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये खूप छान असा आपल्याकडे पेन ठेवण्यासाठी आपण पाउच तयार करत आहोत. हे पहा, आता हा तुकडा आपण यावरती ठेवून याला तीन साईडने आपण टिपा देऊन घ्यायच्या आहेत. आपण आता याला आडवीसुद्धा टीप देऊन घेऊया. हे पहा, ही अशी आडवी टीप उभी टीप अशी द्यायची आहे व त्यानंतर ना आपण याला चिटकवण्यासाठी येथे चिटकवून घेऊया. हे पहा, हे आपल्याला असे खालच्या बाजूला वरचं कापड चिटकवायचं आहे, त्यासाठी आपण हे येथे शिवून घ्यायचं आहे. हे पहा, हे आपण बरोबर मधोमध ठेवून शिवून घेऊया. दोन्ही साईडला आपण हे शिवायचं आहे व त्यानंतर आपण पेन ठेवण्यासाठी याला टिपा देऊन घ्यायच्या आहेत. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सपोर्ट करा व सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबा म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, आपण याचे कोपरे व्यवस्थित असे सरळ करून घ्यायचे आहेत. आता आपण येथे 2 इंच 2.5 इंच असं अंतर ठेवून या टिपा देऊन घ्यायच्या आहेत. म्हणजे एका एका कप्प्यामध्ये आपले 3-3 4-4 पेन असे बसतात. तुमच्याकडे मार्कर जास्त असतील तर तुम्ही कापडाची रुंदी जास्त घेऊ शकता व आहे याच पद्धतीने आपण शिवायचं आहे. फक्त कापडाची रुंदी आपण जास्त घ्यायची आहे म्हणजे यामध्ये जास्त पेन बसून जातील. हे पहा, अशा आपण टिपा देऊन घेतलेल्या आहेत व यामध्ये आपण पेन ठेवून पाहूया आपले शिवलेला पाऊच बरोबर झाला आहे की नाही तो. हे पहा, हे असे आपले कप्पे आलेले आहेत. आपण हे चिटकवण्यासाठी असं केलेलं आहे. खूप सोप्या पद्धतीने हा पाऊच मी तयार केलेला आहे. चला तर आपण यामध्ये साधे पेन व मार्कर असे पेन इथे ठेवूया. हे पहा, एका याच्यामध्ये 3-4 असे पेन बसून जातात. तुम्ही पाहू शकता मैत्रिणींनो, खूप सोप्या पद्धतीने मी हा पाऊच घरच्या घरी तयार केलेला आहे. ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेल्या कापडापासून खूप छान असा पाऊच आज आपण तयार केलेला आहे. हे पहा, एक स्क्रू ड्रायव्हरसुद्धा आपण यामध्ये ठेवलेला आहे.
तुम्ही दुसरे साहित्य ठेवण्यासाठी सुद्धा असा पाउच तयार करू शकता. याला आपण चिटकवण्यासाठी सुद्धा केलेला आहे. तुम्ही येथे हुक व बटनसुद्धा बसवू शकता. मोठे बटन आणि थोडा मोठा हुक बसवला तरी होऊन जाते. मैत्रिणींनो, आजचा हा मोबाईल ठेवण्यासाठी केलेला पाउच तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की नक्की सांगा व हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.